AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अवकाळी पावसामुळे मागील मे महिन्याच्या दिनांक 30 मे 2025 रोजी नैसर्गिक आपत्ती पाऊस, वादळवारा, मेघगर्जनेसह गारपीट पडून घरांच्या मोठ्या प्रमाणात छपरे, टिन, कवेलू, तांदूळ, गहू इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासंबंधी गावातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते अमोल रामटेके व त्यांचे मोठे बंधू अरुण रामटेके यांना माहिती देऊन तहसील कार्यालयाच्या प्रतिनिधींना बोलावून येथील तलाठींकडून पंचनामा देखील करण्यात आले होते. मात्र महिने उलटून गेले तरी गावकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे गावातील नागरिकांनी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमोल मुक्कावार यांना माहिती देऊन अहेरीचे तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांना निवेदन देऊन नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. यावेळी निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते तथा नगरसेवक अमोल मुक्कावार, अरुण रामटेके, अमोल रामटेके यांच्यासह नुकसान झालेले चेरपल्ली गावातील आयलेश काट्रेलवार, अरुण कांबळे, दशरथ सुनतकर, श्रीमती माया दुर्गे, शामराव कांबळे, मलय्या कोंडावार, मोहन कांबळे, शांता उडतावार इत्यादी नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.